स्वतःची शिवबाराजाची स्वतःची निर्मिती आहे, म्हणून स्वराज्य निर्माते आहेत. मी नेहमी सांगत असतो, माझ्या कीर्तनातही सांगतो, व्याख्यानातही सांगतो, माणसानं स्वतःची निर्मिती असली पाहिजे. आणि जी स्वतःची निर्मिती असते ना गाड्यानो, आज जर प्रेरणा घ्यायची असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून तर एक गोष्ट शिकून जा, आपल्यामध्ये टॅलेंट असलं पाहिजे. आपण ते टॅलेंट जागं केलं पाहिजे. असतंच प्रत्येक माणसात, पण त्याच्यात काय आहे हे त्याला लवकर कळतच नाही. माझ्यात काय आहे हे लवकर कळतच नाही. काही काही लेकराला दहावीतच कळतं काय होणार आहे मी. काही काही लेकराला लहानपणीच कळतं. आपण म्हणतो ना बाळाचे पाय पाळण्यात. काही काही लेकराला लहानपणी कळतं माझ्यात काय आहे. काही काही लेकराला थोडं 10वी 11वीला गेल्यावर कळतं माझ्यात काय आहे. काही काही लेकराला 12वी झाल्यावर कळतं माझ्यात काय आहे. काही काही लेकराला लग्न जमाना गेल्यावर कळतं का जमाना माझ्यात काय आहे. काही काही लोकांना लग्न झाल्यावर कळतं माझ्यात काय आहे. काही काही लोकांना अर्ध वय झाल्यावर कळतं माझ्यात काय आहे. काही काही लोकांच्या गौऱ्या गेल्या तरी कळत नाही माझ्यात काय होतं. आऊसाहेबांना आधीच कळलं होतं हा राजा होणार आहे. मग काय म्हणायचं माहितीये का? राजे, बाळाराजे या, बाळाराजे चला, बाळराजे दूध भात घ्या, बाळराजे या, बाळराजे खेळायला चला, बाळराजे म्हणायच्या राजे. तेव्हाच कळलं होतं हा राजा होणार आहे. कळलं पाहिजे आपल्याला आपल्यात काय आहे. मी नेहमी सांगत असतो, तुमच्यातलं हे चोरून नेऊ शकत नाही कुणी. मधमाशी माहिती आहे ना पोरांनो, मधमाशी बघा ना कसे ताट ताट ताट, त्या बघा त्या बघा त्या बघा. पोरा मधमाशी माहिती आहे ना तुम्हाला? काय करते ती? मध गोळा करून आणते. एकदा मधमाशीला विचारलं एक जणानं, मधमाशे तू हे मध गोळा करून आणतेस, हा सगळा मध गोळा करून आणतेस, साठवतेस, जीवाचं रान करतेस ते मध गोळा करण्यासाठी, तुझा मध गोळा करून होतो आणि एक दिवस माणूस नावाचा प्राणी येतो आणि सगळा तुझा मध तो घेऊन जातो, तुझी मेहनत सगळी घेऊन जातोय तो, तुला काही नाही वाटत? मधमाशी बोलली, मला त्याचं काहीच वाटत नाही. माणूस बोलला, कसं काय बरं? मधमाशीचं उत्तर खूप छान होतं. मधमाशी त्या माणसाला बोलली, हे बघ, माणूस माझा मी गोळा केलेला मध चोरून नेईल, मध गोळा करण्याची जी कला आहे ना तो माणूस कधी चोरू शकत नाही.
तुमच्यातलं टॅलेंट कुणी चोरू शकत नाही. तुमची कॉपी कुणी बी करल, तुमचं भांडवल कुणी चोरून नाही, पण तुमची जी कला आहे ना, ती कला कुणी चोरू शकत नाही. एक तरी अंगी असू दे कला, नाहीतरी काय फुका जन्मला. तुकडोजी महाराज म्हणायचे, माणसाच्या अंगात एक तरी कला असायला पाहिजे, नाहीतर त्याचा व्यर्थच जन्म गेला. काहीतरी असलं पाहिजे माणसामध्ये, असतं त्याच्यात, त्याला ते शोधता आलं पाहिजे. होतंय काय माहितीये का, आपल्यात असतं नेतृत्व गुण आपल्यात आहे, पण आपल्याला शोधता येत नाही. आपल्याला वाटतं नाही ते नेतृत्व त्यांनीच करावं, भैयासाहेब, ताईसाहेब, दादासाहेब, बाप्पासाहेब, बापूसाहेब, नानासाहेब, काकासाहेब, साहेबच साहेब. बोलू का मी? मला तळमळ आहे म्हणून बोलतो. जोपर्यंत भैयासाहेब आणि ताईसाहेब तुमच्या गरीबाच्या घरात जन्माला येणार नाही तोपर्यंत लोकशाही राहणार नाही. कुठे आहे लोकशाही? तर सरळ सरळ पैशावाल्या माणसांना विकत घेतली गड्यानो. खरे का? मतदानाला पैसे येतात का नाही? मतदानाला पैसे येतात का नाही? किती किती? लेकरायला सुद्धा कळालंय हो, लेकरायला बी कळालंय. किती हजाराला मत विकतय? दोन, ह्याच्याकडले दोन, त्याच्याकडले दोन, किती मतदान तिसऱ्यालाच करतय. विनोदाच्या पाठीशी मर्म असतं, लक्षात ठेवा. विनोद हा भुईमुगाच्या झाडासारखा असतो, त्याच्या पाठीशी त्याच्या मुळाशी शेंगा आहेत. माझा बोलण्याचा उद्देश आहे, लोकशाही पैशावाल्या लोकांनी विकत घेतली रे, विकत घेतली चक. लोकशाही ठोकशाही झाली आणि सत्ता मात्र बोक्यांची आली. ही परिस्थिती आपली होती आहे, ही वस्तुस्थिती आहे. माणसं विकली जात आहेत. मी नेहमी सांगत असतो, एका मुलानं आपल्या बापाला विचारलं, बाबा बाबा तुम्ही किती दिवस झालं राजकारण करता? मला बी आता भविष्यात राजकारण करायचं आहे, तुमच्यानंतर आमदार मीच आहे. आणि असतोच. बापाचं पोरगच आमदार असतं, पोराचं पोरगच आमदार असतं आणि त्याचं पोरगच आमदार असतं. आपण नुसतं म्हणायचं, येऊन येऊन येणार कोण, आवाज कुणाचा? त्या बापाचा. येऊन येऊन येणार कोण? तुझी मावशी.
आपण माग फिरायला. परंपरेनं चालू आहे, लोकशाहीनं नाही. माझा आरोप आहे गड्या. पोरानं विचारलं, बाबा तुमच्या नंतर राजकारणात मलाच यावं लागेल, मला सांगा बरं राजकारणातला पहिला धडा काय आहे? ऐका नीट. बापानं पोराला सांगितलं, वरचल इमारतीवर सांगतो. बाप पोराला इमारतीवर घेऊन गेला पहिल्या मजल्यावर, तिथून ढकलून दिलं, पोरगं खाली पडलं, त्याचा पाय मोडला, दवाखान्यात नेलं, ऍडमिट केलं. बाप त्याला भेटायला गेला. पोरगं म्हणलं, का हो बाबा, मी सहज विचारलं होतं राजकारणातला पहिला धडा काय आहे? बाप म्हणला, राजकारणातला पहिला धडाच हाय, स्वतःच्या बापावर बी विश्वास ठेवायचा नाही. विश्वासू माणसं गोळा केली होती हो, विश्वासू माझ्या राजानं. का आमची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज आहे. एक एक मावळा गोळा केला होता आणि मावळा म्हणायचा, राज मरण्याची संधी द्या की मरू द्या एकदा, स्वराज्यासाठी मरू द्या, राज मरायची संधी द्या की मरू द्या, स्वराज्यासाठी मरू द्या, साहेबांच्या सोपण्यासाठी मरू द्या, लेखाचा प्रश्न जगला पाहिजे म्हणून मरू द्या. एक एक माणूस विश्वासातला होता, प्रचंड विश्वास. तानाजी मालुसरेंना एकदा धन सापडलं आणि धन सापडल्याच्या नंतर तानाजी मालुसरेनं शिवराजाला बोलवलं, राजा राजा या धन बघा ना किती आहे धन, आणि एकदा तुमची नजर जाऊ दे ना धनावरून. शिवराजे बोलायचे, अरे असू दे ना ताना, जे आहे ते घेऊन ये की, काय बघायचंय त्याला. नाही नाही राजू, नेमकं एकदा नजर मारा म्हणजे आम्ही बिनधास्त राहू. ताना कशा पायी नजर मारायची र? नाही राज, पुन्हा काही तुम्हाला इकडे तिकडे, अरे काय वाटणार आहे ताना, ताना आमचा विश्वास आहे तुमच्यावर, ताना आमचा विश्वास आहे तुमच्यावर. आम्ही तिकडे येऊन धन मोजणार नव, ते धन तुम्हीच आणायचं, तुमची जिम्मेदारी आहे, आमचा विश्वास आहे तुमच्यावर.